मंडळी, गवयाचं पोर पण सुरात रडतं असं म्हणतात, पण हीच अपेक्षा जर गवयाच्या नवऱ्याकडून केली तर यातून काय धमाल घडते ते बघूया पुढील मुलाखतीमधून, जी आपल्या समोर घेऊन येत आहेत विनोदाचे नवे फंडे ईशा डे, निरागस विनोदवीर पृथ्वी प्रताप, कोकणची सुकन्या रसिका वेंगुर्लेकर आणि जळगावचा जाळंधोर हेमंत पाटील.
रचेगी जब मेरे हाथों में मेहंदी, रचेगी जब मेरे हाथों में मेहंदी,
वा ताई वा.
उसी दिन की लगन है और मैं हूँ सलोना सा सजन है और मैं हूँ जिया में एक अगन है और मैं हूँ सलोना सा सजन है
वा वा वा. क्या बात. वा वा वा.
वा
और मैं हूँ.
वा ताई वा वा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
वा वा. अप्रतिमच,
वा ताई वा, काय सुरेल गायलात तुम्ही, किती सुंदर गायलात.
जबरदस्त.
प्रेक्षक हो, प्रेक्षक हो, या सुरेल गाण्यानेच आज आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूयात. तुमच्या सगळ्यांचा लाडका कार्यक्रम ज्याचं नाव आहे कलाकारांशी गप्पा टप्पा, अर्थात मनोरंजनाचा छै छप्पा.
छई छप्पा.
तर प्रेक्षक हो, आपल्याला माहितीच आहे, ताई तुम्हालाही सांगते, आमच्या कार्यक्रमात वेगवेगळे दिग्गज कलावंत इथे उपस्थित असतात आणि आम्ही त्यांच्याशी गप्पा मारतो.
हो हो,
तर प्रेक्षक हो, आजच्या आपल्या पाहुण्या आहेत सुप्रसिद्ध गायिका ईशा डे. ताई जोरदार टाळ्या. ताई, ताई आमच्या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
ते मला सांगा, तुमचा इतका प्रदीर्घ असा सांगीतिक प्रवास आहे, पण या गाण्याची सुरुवात नेमकी कधी झाली?
हो, खरं सांगू का, मला असं वाटतं की संगीताचे गर्भसंस्कारच झाले माझ्यावर.
हम्म? हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे घरातच संगीत होतं, त्यामुळे तिथेच प्रवास सुरू झाला होता असं मी म्हणेन.
आ. वा.
पण खरं सांगायचं तर मला असं वाटतं की माझी खरी साधना लग्नानंतर, म्हणजे माझ्या यजमानांच्या साथीमुळे सुरू झाली.
हं.
खरी साधना तेव्हा सुरू झाली.
हो, हां. वा वा वा, तुम्ही यजमानांचा उल्लेख करताय, आवडलंय मला.
<laughs>
नाही ताई, पण मला सांगा, म्हणजे लहानपणी आवड होती, तुम्ही गाणं शिकत होता, तारुण्यातही गाणं तुमच्या सोबत असेल, पण लग्नानंतर स्त्रीचं आयुष्य बदलतं नाही का?
अगदी.
हो ना, म्हणजे घर, संसार, मुलं बाळं या अशा सगळ्या परिस्थितीत गाण्याकडे तुमचं कधी दुर्लक्ष झालंय किंवा घराकडे दुर्लक्ष झालंय असं कधी घडलंय का?
ते तुम्ही अगदी उत्तम विषय छेडलायत, कारण का हा खूप महत्त्वाचा विषय असं मला वाटतं.
हो ना?
कारण अ, आपण सर्रास बघतो की अ, मुलं लहानपणी संगीताची साधना सुरू करतात, पण असं होतं की लग्नानंतर मुलींचं असं होतं, मला वाटतं की अ, संगीताची साधना कुठेतरी दुरावली जाते, म्हणजे अ, कर्तव्य वाढतात, अ, बदलतात आपण म्हणूया.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
तर तेव्हा ती निष्ठा, ते पॅशन खूप महत्त्वाचं असतं. आणि अ, माझ्या बाबतीत मी म्हणेन की मी फारच भाग्यवान ठरले की मला अ, यजमान <laughs> असे मिळाले की अ, ज्यांची साथ फारच अ, म्हणजे उत्तम होती. म्हणजे मी तुम्हाला सांगते, ते होते म्हणून मी आज जिथे आहे तिथे आहे.
वा वा. नाही, मला एक जाणवलंय, तुम्ही बोलताना हात असा प्रेक्षकांमध्ये केलात. तुमचे यजमान इथे प्रेक्षकांमध्ये उपस्थित आहेत का? हम्म?
हो, आले ते आज, अ, म्हणजे हो.
अरे वा, काय सांगता, अलभ्य लाभ, नमस्कार.
<laughs>
नमस्कार नमस्कार.
या ना, या वर या.
नाही
नाही, मी नाही त्यांचा नवरा. मी कसं राहील?
नाही आ, नाही नाही अ, ते नाही, ते ते त्यांच्या शेजारी बसलेत ना, ते बघा.
मग नमस्कार कशाला गेला? कोण हे का?
उभे राहा ना.
हे
अहो, उगाच दुसऱ्यांकडे बोटं करतायत सगळे. उभे राहा, उभे राहा.
अगं बाई, ते का?
हे उभे राहा हो. अरे वा वा.
<laughs>
हा
नमस्कार.
पृथ्वीक प्रताप ते अ, रसायन शास्त्राचे अभ्यासक आहेत, रिसर्च करतात, पीएच डी आहेत.
हो ना, हो का? वा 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 वा. नमस्कार पृथ्वीक प्रताप सर, नमस्कार. अलभ्य लाभ सर, तुम्ही मंचावर या अशी मी तुम्हाला विनंती करते सर.
नाही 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 नाही, मी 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 इथूनच नमस्कार म्हणतो, मी तिथं नाही.
अरे जाओ, काही नाही होत ना, जाना.
नाही नाही
नाही सर, सर हा योग आम्ही असा जाऊ देणार नाही सर, तुम्हाला यावं लागेल. या ना सर.
अरे जाओ
नाही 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 नाही
ते नाही यायचे.
जाना, अरे एवढं बोलत
नाही का?
नाही.
आहे, जाना.
अगं बाई, अहो तुम्ही तुम्ही बोलता का?
नाही नाही नाही, अहो नाही, ते फार लाजरे, ते नाही यायचे. ते त्यांच्या क्षेत्रातलं, त्यांचं काही बोलायचं असेल तर अगदी असं भडाभडा बोलतील, पण इथे मितभाषी असतात हो.
अगं बाई, हो
आपल्या क्षेत्राशी त्याचा थेट संबंध नाही ना तसा त्यांचा.
असू द्या ना, तरी पण एकदा आले असते तर छान वाटलं असतं सगळ्यांना. आम्हाला आवडलं असतं तुमच्या दोघांकडनं ऐकून घ्यायला तुमच्या गमती जमती.
हा हा.
हम्म हम्म
खरं सांगू का, मलाही हे पटतंय. म्हणजे मी प्रत्येक मुलाखतीत यांचा उल्लेख करते, पण ते कधीच कॅमेरासमोर येत नाहीत.
नाही,
मला असं वाटतं तुम्ही आज यायला हवं. इतका आग्रह करतायत त्या,
अगं
या सर,
एकदा चेहरा दाखवा लोकांना.
न न न
सर या ना
अहो माझ्या पाठीशी कोण इतकी वर्ष उभे ते कळू दे लोकांना.
अरे जाओ,
या ना.
प्लीज ना सर, या ना हो.
न न न न न मी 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 इथे बरा आहे.
अरे जा, अरे जाना हो,
मी नाही, नको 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 न न न
या ना हो सर, सर या ना प्लीज ना.
जा.
हम्म.
असे नाही यायचे ते.
काय होते? हा?
माझ्याकडे किल्ली आहे.
हो हम्म.
आता बघा.
अगं बाई,
नको
का करू सजनी, चला ना हो,
जाओ,
नको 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 नको
आहे ना बालम, चला हो.
अगं
का करू
अरे चला हो,
नको नको.
सजनी, आहे ना बालम.
चला हो. एवढं काय घाबरताय तुम्ही?
आले बघा.
अरे बायको जेवढंच बसायचं तुम्हाला, एवढं काय लाजून राहिले त्याच्यात?
अ, अ,
माझी बायको राहिले लगेच जेवण बसलो असतो मी.
अ, अ, तु- तु- तुमचं काय काम आहे? तुम्हाला बोलावलंय वरती?
वा, हा? रागवेन मी.
नाही ते आहे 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 ना बाला, मी याद मध्ये घुसून गेलो थोडस.
खाली वा. हम्म. असू द्या, बसा. हम्म, हा, माफ करा, हं, माफ.
चांगलं आहे, मस्त आहे.
तर तर पृथ्वी प्रताप सर इथे उपस्थित आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अरे जबरदस्त सर,
नमस्कार नमस्कार
वा
वा सर.
नमस्कार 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 नमस्कार.
सर, तुम्ही इथे आलात, आम्हाला छान वाटलंय. मी तुमच्याकडे येणार आहे सर, तुमच्याशी गप्पा मारणार आहे, पण तत्पूर्वी मी ताईंशी बोलत होते.
हो.
ताई, तुम्ही मला सांगत होतात की गाण्याचा प्रवास तुमचा नेमका कसा सुरू झाला.
हो, तो आपला विषय राहिलाच म्हणजे.
हो ना, हं.
अ, मी म्हणत होते की अ, लहानपणापासूनच अ, अ, संगीताची साधना सुरू झाली. घरातच संगीत होतं.
वा.
घर घरा घरात संगीत तिच्या लहान लहानपणापासून आहे.
हा.
मुळात अ, माझी आई शास्त्रीय गायिका.
आ- आई तिची तिची आई अ, शा- शा- शास्त्रीय गायिका आहे. तिची आई शास्त्रीय गायिका आहे आणि बाबा गेले.
यांच्या गाण्यामुळे गेले?
नाही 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 ते, अ, आई आई शास्त्रीय गायिका आहे म्हणून बाबा गेले का तर नाही, आणि बा- बाबा गेले म्हणून आई शास्त्रीय गायिका झाली का तर नाही.
नाही नाही.
नाही.
तर तसं नाही आहे. मुळात ही दोन वेगळ्या म्हणजे दोन वेगळी संयुग आहेत की,
हम्म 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 हम्म.
आई तिची तिची गायिका झाली, बाबा तिचे तिचे गेले. ते ते- त्याच्यात मला तू सांग तू सांग तू तू सांग
अगं बाई.
यांचं असंच होतं, इतके विचार करत असतात ना, म्हणजे रसायन अ, शास्त्र तज्ज्ञ असल्यामुळे त्यांच्या डोक्यात त्यांचा रिसर्चचा किंवा प्राध्यापक असल्यामुळे तो अभ्यास, असं एक काहीतरी बोलत असतात आणि दुसरा
तू सांग.
हम्म, हम्म, हम्म.
विचार मनात येतो आणि त्याच्यात
होऊ शकतं.
ते- ते- त्याच्यात त्याच्यात मी बोल बोलून जातो, मला पटकन येणार.
त्यामुळे उगाच असं करू नका. किती वेळा सांगितलंय तुम्हाला, अर्थ बदलतात वाक्यांचे.
हा, त- त- त-
हरकत नाही, हरकत. ताई, मला तुम्हाला एक एक प्रश्न विचारायचा आहे की गाण्याच्या कार्यक्रमांमध्ये म्हणा किंवा तुमच्या दौऱ्यावर सर तुमच्या सोबत कधी असायचे का? हं?
अगं बाई.
नाही मला नाही.
नाही नाही, ते त्यांच्या कामातच इतके व्यग्र असतात ना की त्यांना अशी अ, कधी माझ्याबरोबर दौऱ्यावर वगैरे यायची संधी नाही मिळाली तशी.
नाही.
हो, ब- आणि ब- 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 आमचं कसं, मला दौऱ्याला जाता नाही आलं, पण ब- म्हणजे ब- ती दौऱ्याला जायची, आम्हाला दोन मुलं आहेत.
अ,
दौऱ्यावर झाली मुलं?
नाही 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 म्हणजे नाही म्हणजे ब- ती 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 दौऱ्याला जायची म्हणून आम्हाला मुलं झाली का तर नाही, आणि आम्हाला मुलं झाली म्हणून ती दौऱ्याला जायची का तर नाही.
नाही.
परत तेच करताय तुम्ही.
नाही ते- ते- ते पुन्हा एकदा ती दोन वेगळी संयुग आहेत, दोन वेगळे कंपाऊंड्स आहेत. म- आम्हाला मुलं झाली ही खरं तर रासायनिक क्रिया,
बाई.
पण ती दौऱ्याला म- मी घरी असायचो, पण मी ती दौऱ्याला, तू सांग.
पण अ, खरंच मला असं वाटतं की अम, अ, मी दौरे किंवा ह्या मैफिली, बैठकी हे सगळं करू शकले कारण हे होते.
हा, वा वा.
तू जा, तू जा, इथे मी आहे, सगळं मी सांभाळीन.
हम्म.
ह्यांच्या तू जा या एका तू जा मुळे मी हे
हो
वा
सगळं करू शकले.
मी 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 म्हणालेलो आहे, मी हिला ब- बऱ्याचदा म्हणालेलो आहे, तू जा म्हणालेलो आहे.
वा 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 वा. सरांचा स्वभाव बराच मिश्किल दिसतोय हं.
आ-
नाही नाही, जाणवतच आहे ते.
विनोद.
मितभाषी आहेत पण मिश्किल स्वभावही आहे.
हम्म. वा वा, छान आहे, छान आहे. हा संगम एक वेगळाच जुळून आलेला आहे.
हो हो.
पण ताई, मला आता सरांकडे वळायचंय. म्हणजे तुम्ही इतका गोड गळ्याचे, एक युनिक असा आवाज आहे तुमचा.
हम्म.
सर घरात तुमचा रियाज ऐकत असतील.
हम्म.
सर, आज तुम्ही गा ना सगळ्यांसाठी.
हा.
गाल ना सर.
नाही नाही, मला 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 गाणं नाही गाता येत, मला गाणं नाही गाता येत.
अहो सर, असं नाही कसं नाही कसं म्हणताय सर? गा ना, दोन ओळी गा आमच्यासाठी.
अरे गा हो, अरे म्हणा गाणं.
नाही, मला मला गाणं गाणं गा- गाताच येत नाही मुळात.
हा?
मी
अरे नाही हो.
सर सर ते म्हणतात नाही का, ढवळ्या शेजारी पवळा बांधला, वाण नाही पण गुण लागला. तुमच्या घरी एवढा मोठा ढवळ्या असताना तुमचा पवळा नाही झाला सर?
हा, खरंय खरंय, म्हणायला पाहिजे बा.
हा, आश्चर्य आहे की नाही सर? तुम्हाला गा थोडं तरी येत असलं गा ना सर.
नाही मग मी मी मला मला खरंच गाणं गाता येत नाही. मागे एकदा मी गुणगुणलो होतो तेव्हा ए कोण आहे रे असं मी स्वतःला विचारलं होतं.
अगं बाई,
मला मला गाणं नाही.
नाही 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 नाही, गाणं म्हटलं पाहिजे,
नाही नाही, असं नाही चालणार. तू बघा प्रेक्षक हो, तुम्हाला गायचंय की नाही, ऐकायचंय की नाही यांचं गाणं?
गाणं म्हटलं पाहिजे. नाही नाही नाही, खरंय खरंय. म्हणजे माझी जर का बायको एवढी मस्त गाणारी राहिली असेल बुवा, तुम्ही लगेच गाऊन टाकलं असतं. आ, साजने
ओ ओ थांबा, नाही
असं म्हणूनच टाकलं असतं मी. नाही, मला माहिती आहे, मला गाण्याच्या अंगणी आहे, पण मी आणि माझी बायको डायरेक्ट म्हणतो आम्ही गाणं.
थांबा ना जरा, थांबा.
नाही नाही नाही, माझ्या बायकोला बी अंगणी आहे गाण्याचं, हा, पण तरी आम्ही गाणं म्हणून टाकतो. इथलं जोरदार गाणं म्हणतो ना, तुम्हाला आता झलकच दाखवलीस मी.
वा, हा, हम्म, तुम्हाला विचारलंय?
आ, आ.
हा, गप्पा बसा, इथे कार्यक्रम सुरू आहे, कळत नाही का?
नाही, इथे बसापेक्षा घरी जातो मग मी. काय करायचं?
नाही नाही, बसा, इथेच बसा, जायचं नाही कुठे.
अरे मग लकी ड्रॉ नंबर लागलाय, बसलो मी इथं.
काही नाही हो, काय काही
माफ करा, माफ, ते प्रेक्षकांची मध्ये मध्ये भूमिका.
नाही नाही, हरकत हरकत नाही, हरकत हरकत
काही हरकत नाही. प्रेक्षक आमचे देव असतात, ते आहेत म्हणून आज आम्ही आहोत.
हो हो हो.
नाही नाही, असं काही नाही.
काही हरकत
आणि मला ते मला खरंच गाणं गाता येत नाही, नाही तर मी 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 गायलो असतो. मला नाही नाही
नाही सर, असं नका म्हणू सर.
नाही.
सर बघा ना, म्हणजे साक्षात घरात असं गाण्याचा खळखळ झरा वाहत असताना असं ओंजळीत पाणी धरायचं नाही म्हणजे कसं म्हणजे सर?
नाही, मला मला खरं घ्यायचंच नाही आहे ओंजळीत पाणी.
हा
म्हणजे आता मी शास्त्रज्ञ आहे, रसायनशास्त्रज्ञ आहे, म्हणून हिने ओंजळीत सल्फ्युरिक ॲसिड घ्यायला हवं का?
अगं बाई,
एक विनोद विनोद केला.
comedy.
काय हो,
छान छान.
एक मला मला असं म्हणायचं आहे की आता गायिकेचा पती आलाय म्हणून गा, पण मग शास्त्रज्ञाची बायको आहे म्हणून प्रयोग करून दाखवा, असं का नाही?
अय्या अय्या, म्हणजे ताई तुम्हाला प्रयोग पण करता येतात का? आमच्या प्रेक्षकांना आवडतील हो तुमचे प्रयोग बघायला. काय साहित्य लागेल सांगा, लगेच प्रयोग करून दाखवा तुम्ही आम्हाला.
हा चालेल चालेल चालेल.
हा ए एकदम मनोरंजनाचा आ छैया
नाही नाही, उप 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 उपहास माझ्या पहिल्या वाक्यात मी उगाच घातला.
चला
गा तुम्ही, तुम्ही चारोळी गाच, प्रयोग वगैरे मुलाखत पुढे गेली पाहिजे.
मी मला
गा, चला चला
आता ताई म्हणताय तर तुम्हाला गावं लागेल की नाही सर? गा ना, गा गा,
गा हो.
का सर म्हणा हो.
काही नाही होत गा गा गा.
अरे म्हणा ना आहे.
तुमचं आवडतं गाणं गाणं आता तुमच्यासाठी गायला मला अगदी नेहमी बसवून गायला लावता. एक दिवस तुम्ही गा की मला पण ऐकू, माझ्या प्रेक्षकांसाठी तरी गा.
हम्म,
हम्म, हम्म, हम्म.
का करू सजनी
ताई म्हणताय तर
गातो गातो गातो
हा हा गा हो गा गा, काही नाही होत सर, गा गा.
गातो गातो. का करू सजनी आहे ना बालमा बालमा बालमा, गा करू सजनी
हम्म.
आहे ना, बालमा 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 का करू चल, बस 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 बस.
बापरे, म्हणजे नाहीच ना, म्हणजे म्हणजे अंग नाहीच ना काही गायनाचं वगैरे.
नाही नाही, असं
नाहीच आहे त्यांचा संबंध.
पण म- हरकत नाही.
मी मी म्हटलं मला मला गाणं गाता येत नाही, मी म्हटलं होतं.
पण म्हणजे हे काही वेगळी कला वगैरे असं? हा
नाही, मी खरं सांगू का तुम्हाला, मला असं वाटतं की इथे काहीतरी परफॉर्म वगैरे करायचा आत्मविश्वास कमी पडतो, नाही तर खूप हुशार माणूस आहे. त्यांच्या क्षेत्रामधलं काही बोलायला सांगा, आपल्याला कळणारही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
असे शब्द बोलायला लागतील ना, काही कळत नाही आपल्याला.
हम्म, हम्म.
पण खूप हुशार आहेत.
हम्म, हम्म.
आणि तुम्हाला सांगू, सा सासूबाई मला नेहमी सा-, मा-, ह्यांच्या आई मला नेहमी सांगतात की, अ, लहानपणी नाचरे मोरा, ते शाळेचं गॅदरिंग वगैरे असतं ना, तर नाचरे मोरा एकदा, अ, त्यांचा होता आणि पहिल्या रांगेत त्यांना उभं केलं होतं, फार सुंदर नाचायचं म्हणे.
हम्म, हम्म. ना बघा बघा सर, प्रेक्षक हा गप्पा गप्पांच्या ओघात आपल्याला यांचा एक छुपा रुस्तम गुण कळलेला आहे.
अरे वा, मस्त आहे. अरे अरे वा वा वा,
तर तुम्ही गाऊन नाही दाखवलं तरी छान दोन स्टेप तरी करून दाखवा, नाचून दाखवा आम्हाला.
हो नाचायला पाहिजे, नाचायला पाहिजे, मस्त नाचू शकता तुम्ही बा.
एवढं काही सर नाही काही म्हणायचं.
नाही, मला मला नाचता येत नाही.
हा हा,
मुळात मी तिसरीत केलेलं नृत्य पुन्हा आता करून दाखवणं म्हणजे मूर्खपणा आहे. मला
काय हो, कधी तुम्ही काही करत नाही. करा, काही नाही होत, करा.
अगं
प्रेक्षक हो, तुम्हाला बघायचं की नाही सरांचं नृत्य?
मी गाते,
अरे मग वा वा, म्हणजे खरं तर गाण्याच्या कार्यक्रमाला आलो होतो, पण आता नृत्य पाहून घेऊ, काही विषय नाही.
हा बघा सर, होऊन जाऊ दे.
मी, मी गाते, करा
अगं
हा करा हो, नाचता नाही काय लावलंय घ्या,
करा ना, काय एवढं, चला चला, नाही करतील ते, करतील ते, माझ्यासाठी,
बघा ताई गाणं गाताय, तुम्ही नाचा, फार काही करायचं नाही.
नाचा हो, नाचा ना,
चला हा, मनोरंजनाचा ताता थैया
माझ्यासाठी,
हा
चप्पा नाव घ्या एकदा म्हणजे.
नाचा हो, नाचा ना,
आहे. हा होऊन जाऊ दे.
चला चला, ते माझ्यासाठी करणार, करणार.
हा नाचा नाचा,
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
हा नाच, उभं राहून उभं राहून.
सिट डाऊन,
मला
हा
उभं राहून नाचा,
उभे राहा, नाचा,
टाळ्या टाळ.
टाळ्या मस्त
काही नाही.
हा
हो, नाचा ना. काय एवढ्यात तुम्ही नाचून मोकळं होऊन जाऊ.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
कंबर कंबर.
काळा काळा कापूस पिंजला हो, पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे.
हा हम्म, हम्म.
आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा.
बस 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 बस.
हा
बापरे, फारच तर केला मोरो तर भो.
म्हणजे एवढा डिल्ला डसक मोर मी आजपर्यंत नाही पाहिला. होईल. अरे मोर कसा थुई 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 नाचला पाहिजे एकदम, म्हणजे असं पाऊसच पडला पाहिजे, म्हणजे एकदम असं नाच रे मोरा अरे बाई ना आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच हे, हे तुम्ही बाई ना नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच, नाचायला पाहिजे मोर, थुई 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 नाचला पाहिजे बा.
काय चाललंय तुमचं? बसा तिकडे.
मोर नाचाडून दाखवलं.
वा, हम्म, हा बसा तिकडे.
अरे याच्यातच करताय तुम्ही ना, मोर नाचाडून दाखवला पाहिजे की नाही?
तू इथे बसताय, तुमचा इंटरव्ह्यू घेऊ. हम्म, आगाऊपणा चाललाय.
नाही नाही मी
माफ करा ताई, माफ करा.
असं नाही आहे.
नाही, काही हरकत नाही.
प्रेक्षक हो, पण बघा ना, म्हणजे कसं दुर्दैव असतं ना, म्हणजे एका बाजूला गळ्यात गाणं असं रुंजी घालतंय आणि एका बाजूला गाण्याचा कलेचा काही ओका ठोकळत नाही. पण आता काय करणार, गाठी बांधल्यावरती मग आपण काय करणार खालती, कुणीतरी म्हटलेलंच आहे.
कुणी नाही म्हटलेलं आहे, तुम्ही म्हटलेलं आहे. अत्यंत तदन फालतू वाक्य आहे हे. हे कुणी म्हटलेलं नाही आहे, हे तुम्ही म्हटलेलं आहे. खरं तर हे वाक्य कुणीतरीच म्हटलेलं आहे, या लायकीचं आहे. इथे इथे बोलावून मला अपमान करणार आहात का माझा? मला हिरावण्यासाठी बोलवलंय का इथे?
तसं नव्हतं,
एखाद्या माणसाला नाचता येत नाही, गाता येत नाही म्हणजे त्याच्या अंगात कला नाही असं आहे का?
नाही,
तसं असेल तर तसं सांगा, कारण रसायनशास्त्र ही सुद्धा एक कला आहे, ती तुम्हाला जमत नाही. माझं प्रावीण्य आहे त्यात, मी पारंगत आहे त्यात. तुम्हाला जमणार आहे रसायनशास्त्र? एका माणसाला तुम्ही बोलवता आणि त्याला म्हणता नाचून दाखव, गाऊन दाखव, त्याला नाही येत नाचता गाता, तो तो काय करू शकेल? पण त्याला त्याचं रसायनशास्त्र चांगलं आहे आणि रसायनशास्त्र सुद्धा ही कला आहे. म्हणून आर्किमिडीज विवस्त्र अवस्थेत युरेका युरेका म्हणत ओरडत गेला होता, कारण ती कला आहे. त्याचा शोध लागल्यानंतर तितकाच आनंद मिळतो जितका एखाद्या गायकाला एखादी चीज गाताना मिळतो.
वा,
माफ करा, पण तुम्ही जो साबण लावता ना तो सुद्धा विज्ञानाचा शोध आहे, लक्षात ठेवा. ती कलाच आहे.
चिडू नका ना.
नाही, मी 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 चिडत नाही आहे ईशा, मी या वृत्तीचं विघटन करतोय, लक्षात घे. मला नाही थांबायचं या कार्य.
आम्हाला तसं म्हणायचं नव्हतं, माफ करा.
अहो साहेब, अरे साहेब,
काय
ताई तुम्ही सांगा
साहेब
तुम्ही जरा
जरा.
ऐका हो. अरे बाप, रागावून चालला का?
ऐका.
खूप भारी थॉट आणि खूप भारी परफॉर्मन्स गाईस, मजा आली. प्रसादा.
पृथ्वीक, मी गेले दोन तीन चार शेड्यूल वाट बघत होतो की मला तुला कधी मिठी मारता येईल, आणि आज तू तो दिवस आणलास. लाजवाब, लाजवाब, मस्त होती कॉन्सेप्ट आणि लिहिलं पण मस्त होतं. रसिका, फार उत्तम ऑब्झर्वेशन दिसलं तुझं. म्हणजे या अशा प्रकारच्या कार्यक्रमांना ज्या निवेदिका असतात ना त्या बऱ्याचदा डोक्यात जातात. तू जे ऑब्झर्व करून जे मध्ये मध्ये पेरत होतीस किंवा कार्यक्रमाचं नाव प्रत्येक वेळेला चुकीचं घेणं, हा तुझा आजचा जो छाई छाईया होता तो म्हणजे लाजवाब होता रसिका, मस्त.
ईशा, सुरुवातीला तू जे गायलीस त्याच्यानंतर असं वाटलं आज स्किट नको, आज गाणंच होऊ देत.
सही काय, वा वा.
ला जवाब गायलीस दोन्ही वेळेला, फॅन्टॅस्टिक. आणि थ्रू आउट तो गोडवा तू त्या कॅरेक्टरमध्येही ठेवलास. वा वा वा. पृथ्वी, ला जवाब प्रेझेंट केलंस तू हे कॅरेक्टर, ला जवाब. Prithvi, I love you.
I love you sir, I love you sir, thank you.
खूप मजा आली, खूप मजा आली.
मला असं वाटतं की पुढे जाण्याआधी आपण हेमंतदाला पण अ, स्टेजवर बोलूया. त्याचा पण नाचरे मोरा आम्हाला खूप आवडला. हेमंतदा, please come on the stage. Sai.
Isha, खरंच सुंदर गायलीस, मजा आली. रस्सा कडक. मला असं वाटतं की एक छान कॅरेक्टर मिळालंय आणि त्याच्यात तू अनेक बारकावे पकडलेस. ही तर झलक होती, पुढे काय होतं हे मला बघायचंच आहे. <laughs> हेमंत दादा, तुमची फोडणी कडक होती, फार मजा आली आणि असेच शाईन होत राहा. पीपी, मी तुला फ्लॉलेस हे नाव उगाच नाही दिलंय, कारण तू आहेस flawless. Jio Jio, खूप मजा आली, मस्त.
Thank you, thank you.